श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री गुरुचरित्र पारायणासाठी आपल्याला काय काय खायचं आहे हे आपण पाहणार आहोत. तर जे काही खाण्याचे नियम आहेत ते फक्त जे बसलेले असतात गुरुचरित्रासाठी त्यांच्यासाठी आहेत. आणि हे नियम फक्त आपलं पारायण पूर्ण व्हावं, निर्विघ्नपणे आपल्याला कोणतेही पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन होऊ नये यासाठी नियम फक्त ते आपल्यासाठीच आहे. हे देवाने तयार केलेले नियम नाही. हे मानवाला गुरुचरित्र वाचताना कोणत्याही प्रकारचं अपचन होण्यामुळे आणि 2-3 तास वाचल्यामुळे, एका ठिकाणी बसल्यामुळे काही समस्या येऊ नये यामुळे खाण्याचे काही नियम आहेत. नियम पहिला, एक धान्य खावे. म्हणजे काय? 7 दिवसाचे पारायण असते. तर पहिल्या दिवशी जर तुम्ही गव्हाची पोळी खाल्ली तर तुम्हाला 7 दिवस गव्हाचे पोळी, गव्हाच्या वेगवेगळे पदार्थ असतात, गव्हाचा शिरा असतो, गव्हाच्या कुरडाई असते, गव्हाच्या शेवया असतात. तर ह्या 7 दिवसात तुम्ही फक्त गव्हाचेच पदार्थ खायचे, असा अर्थ आहे एक धान्य खावे याचा. मग आता एक धान्य खाल्ले 7 दिवस म्हणजे आपल्याला पहिल्या दिवसापासून सवय असते ना, मग अचानक आपल्याला असं वाटत नाही की काहीतरी वेगळं खाल्ले. म्हणून हा नियम आहे की एक धान्य खावे. नियम दुसरा, पालेभाज्या खाव्यात, सगळ्या प्रकारच्या हिरव्या भाज्या खाव्यात. मग त्यामध्ये तुमचं राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ताही चालतो. आणि सर्व हिरव्या भाज्यांमध्ये आता कोणती भाजी चालत नाही, तर जसं की गवार जे असतात ते वातूळ असतं, त्यामुळे ते चालत नाही. वांग्यामध्ये जे बिया असतात ना ते 21 दिवस आहे ना अपचन होत नाही, 21 दिवसांनी त्या पचतात, त्यामुळे वांगे चालत नाहीत. अशाच पद्धतीने जे काही कडधान्य असतं, उसळ असते, हे ह्या जे असतात हे जड असतात, त्यामुळे मग ते खाऊ नयेत. यामुळे ते खाल्लं तर आपल्याला खूप जास्त प्रोटीन असतं त्याच्यामध्ये आणि ते पचण्यासाठी आपल्याला एक आपण जेव्हा एकदम एका ठिकाणी 2-3 तास बसतो त्यामुळे मग आपल्याला जे श्रम होत नाही, त्यामुळे मग जास्त प्रोटीनयुक्त खाल्ल्यामुळे मग आपल्याला त्रास नको व्हायला, त्यामुळे आपण कडधान्यही खायचं नाही. द्विदल धान्य म्हणजे हलकं आहे, हलकं जसं की <clears throat> मुगाची डाळ आहे तर ती मुगाची डाळ आपण खाऊ शकतो. मुगाची डाळ चालेल, मुगाच्या डाळीचं वरण चालेल, मुगाच्या डाळीच्या वरणच्या चकोल्या चालतील. मग डाळींमध्ये फक्त हलकी जी आहे मुगाची डाळ ती चालेल, हरभऱ्याची डाळ चालणार नाही.
कारण की हरभऱ्याची डाळमध्ये खूप जास्त प्रोटीन असतं. तुम्हाला माहिती असेल, हरभरे जे असतात ते घोडे खातात. घोडे किती असतं म्हणजे एका गावातून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी वापरले जात होते. त्यामुळे मग जास्त प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले नाही जात, हलके फुलके खाल्ले जातात. तिसरा आहे फळभाज्या खाऊ शकतात. मग फळभाज्या कोणकोणत्या? बटाटे चालतील, टमाटे, फ्लावर, गिलके, ढोबळी मिरची, गाजर. तुम्ही गाजरचा हलवा खाल्ला तरीही चालेल. रताळे, रताळेचा शिरा केला तरीही चालेल. रताळे दूधही तुम्ही खाऊ शकतात. तोंडले, मिरचे, सर्व प्रकारच्या फळभाज्या तुम्ही खाऊ शकतात. त्यानंतरून चौथं, सर्व प्रकारची फळं. फळं जे असतात ते आपल्याला पाणी देतात, त्याच्यामध्ये पाणी असतं, त्यामुळे सर्व प्रकारची फळं खावीत, फक्त कडू वर्ज्य. मग कडू का नाही खायचं? तर कडू यासाठी नाही खायचं की कडू खाल्ल्यामुळे काहींना ॲसिडिटी होते, त्यामुळे मग वाचन करताना तुम्हाला काही प्रॉब्लेम नको म्हणून कडू खाऊ नये. त्याच्यानंतरून मग तेल कोणतं वापरायचं? तेल सूर्यफूलचं, करडईचं तुम्ही वापरू शकतात. मग शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल वापरू नये असं सांगितलं जातं. मग काहींना प्रश्न पडतो, मग शेंगदाणे खावेत का? मग दाणे जे असतात ते सुद्धा खूप जास्त प्रोटीनयुक्त असतात ना, त्यामुळे तुम्ही शेंगदाणे न खाता शेंगदाण्याची पावडर कूट करून तुम्ही भाजीमध्ये थोडंसं 1-2 चमचा टाकलं तरी चालेल, किंवा तुम्ही खोबऱ्याचं नारळाचं कूट करून भाजीमध्ये टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतरून मसाला, मसाल्यामध्ये हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकता. गरम मसाला, कोरडा मसाला वर्ज्य, म्हणजे एकदम तीक्ष्ण गरम पडेल तुमच्या शरीराला असा गरम मसाला खाऊ नका. सातवं, दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. तुम्ही दुधाचे पदार्थ खाऊ शकता, दूधसोबत केळी खाऊ शकता, शेवया खाऊ शकता, दही खाऊ शकता, दहीसोबत पराठा खाऊ शकता, ताक खाऊ शकता, ताकाची दहीचे कढी करू शकतात. त्याच्यानंतरून नियम आठवा, पारायण काळात वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकतात. मग आता पारायणच्या वेळेला तुम्हाला जेवण करायचं आहे, उपवासाची गरज नाही. पण जर तुमचा उपवास असेल, तुम्ही जर सोमवार, मंगळवार असं एखादा वार जर उपवास करत असणार तर त्या दिवशी तुम्ही उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील. मग आता पुढे नियम नववा, वर्ज्य काय काय? द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी खाऊ नये. गवार, गवार वातूळ असते त्याच्यामुळे खाऊ नये. वांगे, वांग्याचे बिया जिरत नाही लवकर म्हणून खाऊ नये. कारले कडू असतात म्हणून. वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात वर्ज्य. पुढे 10 नंबर, चहा, कॉफी घेऊ शकतात. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये.
हे सर्व काही नियम आपलं गुरुचरित्र पारायण आपले तब्येत व्यवस्थित राहून पूर्णपणे व्हावं, निर्विघ्नपणे व्हावं यासाठी हे काही नियम आहेत. अगदी सोपे आणि साधे नियम आहेत. तर तुम्ही कोणकोणत्या भाज्या करू शकतात हे आता आपण पाहूया. तर तुम्ही जशा पद्धतीने बिना कांद्याची आणि लसूणची फ्लॉवरची भाजी करू शकतात, बटाटे करू शकता फक्त जिरं टाकून, जिरा आलू. त्याच्यानंतरून भेंडी करू शकतात बिना कांदा लसूणची. त्याच्यानंतरून तुम्ही मग गड्डा कोबी करू शकतात. तर तुम्ही आलू पराठासुद्धा करू शकतात, बटाट्याचे पराठेसुद्धा करू शकतात. टमाटा चालेल, तुम्ही सोबत टमाट्याची सॉससुद्धा खाऊ शकता, टमाट्याची चटणीसुद्धा खाऊ शकतात, दहीसुद्धा खाऊ शकतात तुम्ही पराठ्यांसोबत. गाजरही खाऊ शकता, गाजरचा हलवाही खाऊ शकता. आता 7 दिवस तुम्हाला जर पहिल्या दिवशी जर बाजरीची भाकर खायची असेल तर मग तुम्हाला 7 दिवस तीच खावी लागेल बाजरीची. दादरची खाल्ली तर दादर ज्वारीची, गहूची पोळी खाल्ली तर गहूची पोळी 7 दिवस खायची. मग आता काहींना खिचडी वगैरे सारखी सवय असते, मग खिचडीच्या ऐवजी दलिया म्हणतात, थुली म्हणतात, लॅपशी म्हणतात, तर ती तुम्ही गोड किंवा तिखट करू शकतात. गोड तुम्ही गोड टाकून करू शकतात, तिखट तुम्ही चटणी मीठ टाकून करू शकतात. त्याच्यानंतरून उपवासाचे साबुदाणे चालू शकतात, भगरही चालू शकते, बटाट्याचे वेफर्सही चालू शकतात. फक्त असा पदार्थ खाऊ नका की जेणेकरून तुम्हाला काही त्रास होईल आणि तुमचं पारायण वाचायचं राहून जाईल. त्यामुळे आपल्या तब्येतीला जे काही पचेल, जे तुम्हाला सूट होत असेल तेच खायचं आहे. पर अन्न खाऊ नये, म्हणजे आपल्याला माहीत नसतं की कोण जास्त प्रमाणात चटणी टाकतं की तेल टाकतं, त्याच्यामुळे पर अन्न वर्ज्य असतं. हा त्याचा महत्त्वाचा नियम आहे. श्री स्वामी समर्थ.